आणि म्हणून पुण्याचंच ससून रुग्णालयाची एक ग्रामीण ब्रँच, जिल्हा रुग्णालय, मी जागा हिरली आहे. बेलसर जे आहे, राष्ट्रीय महामार्गाला लागून 50 एकर जागा आहे, 50 एकर गायरान तयार. मंत्रिमंडळाला सांगून, मुख्यमंत्र्यांना सांगून ते अलॉटमेंट करून घेणे आणि तिथे मॉडर्न असं ससूनचंच दुसरं ससून, पुरंदर, जेजुरी, सासवड, लोणंद याचा भाग मध्यवर्ती कुठे पडतोय? बेलसरला. 50 एकर जागा आहे. अद्ययावत अशा प्रकारचं हॉस्पिटल त्याच ससूनच्या धर्तीवर तिथे राज्य शासनाच्या मार्फत राबवणे, त्यांना मग डॉक्टर्स मिळतील, त्यांना तशा मशिनरी मिळतील, सगळं काय ते होईल. आणि म्हणून जिल्हा रुग्णालय जे आहे त्याच कॅटेगरीचं ससूनचंच ग्रामीण भागातलं हॉस्पिटल हे पुरंदरला करायचं असं माझं स्वप्न आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.